शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्यव्यापी जन आंदोलन छेडत जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी सरकारचा जोरदार निषेध झालाय. नाशिकच्या शालिमार येथील शिवसेना कार्यालयात उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांनी यावेळी सरकारने जनसुरक्षा कायदा रद्द करण्याची मागणी केली.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आज या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाचं आंदोलन होत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आम्ही रस्त्यावर आलेले, त्याचं कारण असं की या ठिकाणी जो काही कायदा पारित करता की जनसुरक्षा कायदा हा खऱ्या अर्थानं लोकशाहीला अतिशय घातक कायदा आहे. या देशामध्ये भविष्यामध्ये अन्याय झाला, त्या अन्यायाला जर वाचा फोडायची असेल, एखादं आंदोलन करायचं असेल तर ते आंदोलनकर्त्याला त्या ठिकाणी जेलमध्ये जावं लागेल. अशा स्वरूपाचा लोकशाहीला घातक असलेला कायदा या ठिकाणी सरकार करतंय आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द झाला पाहिजे ही भावना आमची आहे आणि तो कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष या ठिकाणी आम्ही चालू ठेवणार आहे.
विरोधात रस्त्यावर उतरले आहात सरकार विरोधात.
जनसुरक्षा कायद्याविरोधात महाराष्ट्र कृती समिती जी तयार झाली, त्या कृती समितीला आमच्या पक्षाचा, पक्षप्रमुखांचा पाठिंबा आहे. आणि जनसुरक्षा कायदा म्हणजे घटना विरोधी कायदा आहे, लोकशाही विरोधी कायदा आहे, मानव अधिकार विरोधी कायदा आहे. आणि म्हणून कुठली संघटना, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, एकत्र या, शिका, संघटित व्हा. कुठली संघटना, कुठली संस्था कोणी स्थापन करायची नाही. त्या संस्थेचा असलेला सदस्य, त्या संस्थेला मदत करणारा व्यक्ती, याच्या विरोधी अनेक कलम या कायद्यामध्ये आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाहीला हा घातक कायदा आहे, हा हुकुमशाहीकडे नेणारा कायदा आहे आणि ठराविक लोकच हुकुमशाही, एकाधिकारशाही इथं दिसते. म्हणून आमच्या पक्षप्रमुखांनी आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निदर्शनं केलेली आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आले. दिनांक 10 सप्टेंबर रोजी संपूर्ण राज्यभर जिल्हा पातळीवर भव्य निदर्शनं करत सरकारने पारित केलेल्या जनसुरक्षा विधेयकाचा विरोध करत निषेध करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.